आता आमच्याकडे एवढी भरती झालेली आहे, ऑलरेडी काँग्रेस भरगच्च भरलेले आहे, हाऊसफुल आहे. कोण आलं तरी स्वागत आहे, म्हणजे नाही अशातला भाग नाही.
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे.
हां,
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे काय?
नाही नाही तसा विषय नाही. आज सकाळी महाविकास आघाडीची बैठकीला मी सकाळी नऊ वाजता मुंबईत उपस्थित होतो. तास दीड तास त्या बैठकीत उपस्थित राहून मी दुपारी इथं आलो आहे. काही चर्चा आमच्या झालेल्या आहेत, आज देखील काही चर्चा तिथं आत्ता सुरू आहेत, आज आणि उद्या होतील. आणि त्यामुळं शेवटी जागा वाटपामध्ये जी जागा आम्हाला मिळेल तिथं कदाचित एखादा उमेदवार चांगला असेल तो आमच्याकडे येईल, जागा सुटली तर कदाचित आमचा उमेदवार तिकडे जाईल. ह्या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीमध्ये शक्य आहेत.
काँग्रेसचा किती जागांवर दावा आहे?
आज नाही ते जाहीर विजय सांगणं संयुक्तिक नाही.
तुमचे चार तर विद्यमान
नाही, आम्ही मागणी केलेली आहे, आज मी तिथं बोललेलो आहे. जाहीर बोलून त्याला फाटे फोडणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की इंटरनल मी बोललेलो आहे किती जागा पाहिजेत, किती आम्हाला मॅक्झिमम लढवायचे आहेत. शेवटी महाविकास आघाडी म्हणून पुढे जात असताना सगळ्याच पक्षाला न्याय देऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न असणार आहे.
कोल्हापुरात ही जागा घ्या आणि ती आम्हाला द्या असं कुठलं आहे का मतदारसंघ?
असे अनेक मतदारसंघ राज्यामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत.
कोल्हापुरात जिल्ह्यात.
प्रचार प्रचार मॅनिफेस्टो याच्या संदर्भात काय सध्या चर्चा
कोल्हापुरात किती आदान प्रदान होणार?
नाही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली मॅनिफेस्टो कमिटी आहे.
आहे?
ते तिन्ही पक्षातले लोक जवळजवळ दहा पंधरा लोक एकत्रित बसलेले आहेत. त्यांनी काही प्राथमिक टप्प्यात काही गोष्टी केलेल्या आहेत. आता ते आदरणीय पवारसाहेब असतील, आमचे नेते खरगे साहेब असतील, राहुलजी असतील आणि उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांना तो मसुदा दिला जाईल. त्यांच्याकडून एकदा मान्यता आली की तो मॅनिफेस्टो आमचा राज्यामध्ये येईल. राहुलजी साधारणपणे चार तारखेला कोल्हापूरमध्ये येत आहेत. चार तारखेला संध्याकाळी कसबा बावडा भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण सहा वाजता संध्याकाळी होईल. तो एक भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी असणार आहे, कारण कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बऱ्याच वर्षांना या ठिकाणी बसते आणि त्याचं उद्घाटन राहुलजींच्या हस्ते आम्ही प्रामुख्यानं करत आहोत. चार तारखेला हा कार्यक्रम झाला की राहुल गांधीजींचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असणार आहे. पाच तारखेला सकाळी शाहू समाधी स्थळला पंधरा वीस मिनटं अभिवादन करून तिथं थोडा वेळ ते थांबणार आहेत आणि तिथं काही कार्यक्रम असणार आहे साधारणपणे. तो झाल्यानंतर त्याचबरोबर त्याच दिवशी न्याय संविधान सम सन्मान संमेलन या पद्धतीनं देशामध्ये अनेक संमेलनं चालू आहेत, ज्यामध्ये सर्व धर्माचे लोक, एन जी ओज हे एकत्रित येतात आणि त्या संमेलनाला ते दोन तास उपस्थित राहून त्या लोकांशी, राज्यातनं आलेल्या एक हजार लोकांशी संवाद साधतील. असा हा साधारणपणे त्यांचा दौरा आहे. आणि बारा वाजता ते कोल्हापुरातून रवाना होतील. नाही, ती सगळी काळजी आम्ही अगदी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ती काळजी घेतलेली आहे. कारण की दोन हजार तेवीसमध्ये आम्ही जाहीर केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही भगव्या चौकात उभारू. एक वर्ष त्याला आम्हाला लागलं, कारण की हे महिना दोन महिन्यात होण्यासारखं काम नव्हतं. आणि गेले सहा महिने आमदार ऋतुराज पाटील स्वतः त्यामध्ये लक्ष घालून मूर्ती कशा पद्धतीनं करायची, कशी करायची, बहु शस्त्र असणारी मूर्ती आहे ती, म्हणजे सगळे शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांची असणारी ही मूर्ती मला वाटते कदाचित पहिली मूर्ती असणार आहे. कारण अनेक ठिकाणी महाराजांची तलवार असते, इथं सगळी शस्त्र त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केलेले आहेत आणि इतिहासकारांना बरोबर घेऊन त्यांच्याही सूचना त्यामध्ये घेऊन अत्यंत भव्य आणि देखणी, सुरक्षेच्या त्या दृष्टीनं देखील अत्यंत नियोजनबद्ध ती मूर्ती त्या ठिकाणी केलेली आहे.
मग अशी बहुशस्त्र असलेली मूर्तीला कला संचालनालयाने मान्यता दिली?
हो, कला संचालन मान्यता देते, कला सगळ्या परवानग्या आहेत ना त्यानंतर. हां, म्हणजे कला संचालनाच्या मान्यता आहेत, सगळ्या परवानग्या सगळं आहे.
उंची उंची किती असेल?
उंचीचे तांत्रिक तरतुदी शिल्प.
आता साधारणपणे अठरा ते वीस फूट आहे. माझ्या दृष्टीनं तीन तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कसबा बावड्यामध्ये आम्ही सकाळी पूजन करतोय, चार तारखेला त्याचं अनावरण करतोय. त्याचबरोबर पाच तारखेला संध्याकाळी कसबा बावड्यामध्ये पॅव्हिलियन ग्राउंडवर एका स्टेजवरती दोन हजार एक कलाकार हे एक नाट्य सादर करणार आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एक हजार कलाकार एका वेळी एका स्टेजवर असणार आहेत. एक हजार कलाकार हे एका वेळी स्टेजवर त्या ठिकाणी असणार आहेत. आणि तो एक मोठा कार्यक्रम पाच तारखेला आम्ही या अनावरांच्या पार्श्वभूमीवर कसबा बावडा पॅव्हिलियन ग्राउंडवर संध्याकाळी सहा वाजता तो एक कार्यक्रम ठेवला आहे. तो सगळ्यांसाठीच खुला असणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा नव्या पिढीला पुन्हा एकदा नव्या सांगण्याचा आमचा एक प्रयत्न त्या नाट्याच्या माध्यमातून असणार.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.